हा.
तुमची जी तयारी सध्या चालू आहे ती कशी आहे आता तू सध्या?
हा. टेस्ट सिरीज आहे सध्या, आता टेस्ट सिरीज चालू आहे. परत अ, दो तीन दिवस रिव्हिजन घेणार, नंतर टेस्ट घेणार त्या सिलेबसवर, नंतर ग्रुप टेस्ट असणार, मेगा टेस्ट असणार, अशी तयारी भरपूर आहे.
नोट्स वगैरे कशा आहेत?
हा, नोट्स नोट्स प्रिंटेड देतात त्याने, क्लासमध्ये पण देते, डीपीपीस देते, एकदम बेस्ट आहे.
ओके.
आणि हा पेपर पण क्वालिटी राहते, म्हणजे सगळ्यांचीच क्वालिटी राहते, पण बेस्ट आहे विद्यार्थी.
ओके. तुला जो अनुभव सध्या यायला लागलाय विद्याराधनामध्ये, हाच अनुभव सगळ्या विद्यार्थ्यांचा आहे का?
हा.
तू आता फिरत असशील, इतर क्लासेसच्या विद्यार्थ्यांना पण भेटत असशील.
हा. जो टीचर्सशी, म्हणजे आता एका एखाद्या टीचरशी आपण अ, बोलतो किंवा डाऊट विचारतो, त्याच्यानुसार अनुभव हे आहे. म्हणजे जर आपण टीचरला बोललो एखाद्या त्यावेळेसच अ, हे होणार ना, कळणार आपल्याला कसं आहे कसं नाही, त्याशिवाय त्याशिवाय नाही कळणार.
एक लास्ट प्रश्न विचारतो, नीट क्रॅक होईल मग?
हा, होतं.
तुला क्रॅक होईल वाटतंय?
हा, होतं.
तू करू शकशील?
येस.